शेगावमध्ये दोन DJ वाहनांवर पोलिसांची धडक कारवाई, नियम उल्लंघन करणाऱ्यांना इशारा. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शेगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन DJ वाहनांवर कडक कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे शहरातील नियमबाह्य DJ वापर करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून आगामी काळात अशा प्रकारावर आळा घालण्यासाठी ही महत्वाची पावले मांडली जात आहेत. शुक्रवारी करण्यात आलेल्या या कारवाईत संबंधित DJ वाहने ही वाहतूक नियमांचे आणि ध्वनी प्रदूषण नियमांचे उल्लंघन करीत असल्याचे निष्पन्न झाले. वाहनांमध्ये बेकायदेशीर तांत्रिक बदल करण्यात आले होते. तसेच ध्वनी प्रदूषणाच्या मर्यादा ओलांडणाऱ्या आवाजात DJ वाजवले जात होते. या कारवाईचे नेतृत्व शेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी केले. त्यांच्यासोबत RTOचे पोलीस निरीक्षक देखील उपस्थित होते. त्यांनी संबंधित DJ वाहनांवर दंडात्मक कारवाई केली. पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरातील इतर मंडळांमध्येही धास्तीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशा प्रकारे अवैधरित्या DJ लावून सार्वजनिक ठिकाणी आवाज करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई होणार असल्याचा स्पष्ट संदेश प्रशासनाकडून दिला गेला आहे. यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की कोणताही नियम उल्लंघन करणारा व्यक्ती असो, त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. सार्वजनिक शांतता भंग करणाऱ्या कोणत्याही प्रकारास पोलिसांकडून सहन केले जाणार नाही. या कारवाईचे शहरवासियांनी स्वागत केले असून पोलिसांच्या धाडसी पावलामुळे गणेशोत्सव शांततेत साजरा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. काही दिवसांपूर्वीच शेगावमध्ये शांतता समितीची बैठक पार पडली होती. या बैठकीत DJ मुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्यासाठी मंडळांनी आणि नागरिकांनी सहकार्य करण्याचे आवाहनही प्रशासनाने केले आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांची ही कारवाई केवळ सुरुवात असून आगामी काळात देखील नियम तोडणाऱ्यांवर अशीच ठोस आणि प्रभावी कारवाई होईल असे संकेत दिले गेले आहेत. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.
स्थापना मिरवणुकीदरम्यान दोन मंडळातल्या ज्या बँड होते त्या बँडने परस्परासमोर येऊन प्रक्षोभक गाणी वाजवली. त्यांच्यावरती येथे MV ऍक्टच्या विविध कलमांतर्गत एक दंडात्मक कारवाईसाठी आम्ही RTO विभागाला पत्र दिलं होतं. त्या दरम्यान आज RTO विभागाने येऊन या दोघी वाहनांवरती त्यांनी केलेले मॉडिफिकेशन अल्टरेशन जे आहेत, जे हायड्रॉलिक्स लावले किंवा जे साऊंड सिस्टम लावली आहे, हे जे मॉडिफिकेशन अल्टरेशन केलं आहे यावरती त्यांनी दंडात्मक कारवाई केली आहे आणि बराच मोठा दंड हा त्यांनी इथे केलेला आहे. आणि जोपर्यंत हा दंड इथं भरला जात नाही तोपर्यंत आम्ही ते वाहन इथून सोडणार नाही. हे वाहन डिटेन करून ठेवण्यात येईल. तरी सर्व नागरिकांना, गणेश मंडळातील कार्यकर्त्यांना आणि DJ तसेच साऊंडवाले, बँडवाले असतील यांना माझा एक आवाहन आहे, हे जे करतोय आपण हे कुठेतरी समाजाच्या स्वास्थ्यासाठी हे योग्य नाहीये. जेणेकरून तुम्ही जे गाणे वाजवताय त्यावर लक्ष ठेवा, विचित्र प्रक्षोभक गाणे वाजवू नका, ते आपल्या सामाजिक स्वास्थ्यासाठी, सलोख्यासाठी चांगलं नाहीये. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आता मागच्या कावड मिरवणुकीला संग्रामपूरला एक शॉक लागून यावर चढलेला युवकाला शॉक लागला कावड दरम्यान.
ती एक दुःखद घटना घडली. आता एक मुंबईला स्थापना मिरवणुकीच्या दरम्यान एक तरुणाने शंकर भगवानजीचं रूप घेतलं होतं. त्या ठिकाणी तो डीजेच्या समोर उभा होता, तर त्याला अचानक हार्ट अटॅक आला आणि हार्ट अटॅक येऊन तो जागीच कोसळला आणि गतप्राण झाला. आता जागोजागी असे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होत आहे, तुम्ही लोक पण दाखवताय, यांना पण कळतंय, पण तरी का कुणास ठाऊक हे लेझर आणि एवढा डीजेचा दणदणाट ठेवताय, हे काय याच्यातून साध्य करायचं आहे मला कळत नाही. तरी याच्यामध्ये आपल्या माध्यमाद्वारे मला सर्वांना आवाहन करायचं आहे, कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आवाज कमी ठेवा आणि प्रक्षोभक गाणी वाजवू नका आणि जातीय सलोखा कायम असू द्या. धन्यवाद.